कांद्याचा प्रश्न ताबडतोब सोडवा, छगन भुजबळ विधानसभेत आक्रमक. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करा या मागणीसाठी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी आक्रमक झाले आहेत. बाजार समितीमधील कांदा लिलाव शेतकऱ्यांनी बंद पडले असून लासलगाव बाजार समितीतील पाण्याच्या टाकीवर चढून शेतकऱ्यांनी शोले स्टाईल आंदोलन सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांनी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली आणि यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याशी फोनवरून संवाद साधलाय. कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द व्हावे म्हणून विधानसभेत कांद्याचा प्रश्न तातडीनं मांडणार असे आश्वासन छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांना दिलं आहे. त्यानंतर विधानसभेचे कामकाज सुरू होताच छगन भुजबळ कांदा प्रश्नावरून चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. छगन भुजबळ म्हणाले की कांद्याचा खर्च आणि नफा पकडून किमान दोन हजार दोनशे पन्नास रुपये मूल्य द्या आणि तीन हजार रुपये भागापर्यंत कुठलेही निर्बंध लावू नये. तीन ते चार हजार रुपये किंवा चार ते पाच हजार रुपये दर दिल्यावर कर लावा, अधिक दर झाल्यास निर्बंध लावा. त्यामुळे कायमस्वरूपी एक दर देण्यासाठी आपण विनंती करणार का? हे लोक कंपनी स्थापन करतात, नाफेड यांच्याकडून खरेदी करतात. दर कमी झाले की या कंपनी खरेदी करतात. नाफेडचे दर वर गेल्यावर याच कंपन्यांकडून कांदा खरेदी करते. त्यामुळे शेतकरी मरतो आणि कंपनी श्रीमंत होते. भारताचा वीस टक्के निर्यात कर, बांगलादेशचा दहा टक्के आयात कर आहे. मग कांदा उत्पादकांनी करायचं तरी काय? यावर राज्य सरकार केंद्र सरकारकडे जाऊन काही उपाय सुचवणार आहे का, असा सवाल त्यांनी केला आहे.
त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. अध्यक्ष महोदय, मंत्र्यांबरोबर माझी माजी उपमुख्यमंत्री आणि आताचे म्हणजे एकनाथराव शिंदे यांचं मी लक्ष मला वेधायचं आहे. या देशातील कांद्याच्या उत्पादनापैकी साठ टक्के कांदा या राज्यात आणि या राज्यातील जो कांदा उत्पादन होतो त्यातला साठ टक्के कांदा हा नाशिक जिल्ह्यातला आहे. अध्यक्ष महोदय, आज एकदम भाव पडलेले आहेत. झालंय काय की खर्च वाढलेला आहे अध्यक्ष महोदय, आणि या खर्चामुळे जे आहे आज प्रति क्विंटल पंधराशे रुपये खर्च येतो आहे प्रति क्विंटल. सन्माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की दुगुणा आपल्याला प्राइस मिळालं पाहिजे, कॉस्ट मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना. माझं काय म्हणणं आहे की पंधराशे जाऊ द्या, त्यातला साडेसातशे रुपये जरी दिले, साडेबावीसशे, तरी मला असं वाटतं की ते त्याच्यामध्ये काहीतरी अर्थ निर्माण होईल. परंतु आज झालंय काय, बांगलादेशामध्ये कांदा निर्यात होत होता, त्याने दहा टक्के आयात कर लावलं, यांनी वीस टक्के निर्यात कर. आता हे तीस टक्के झाल्यानंतर आपला शेतकरी आणि व्यापारी हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकत नाही. त्यामुळे तिथले जे आहे जे व्यापारी खरेदी, आंतरराष्ट्रीय जे व्यापारी आहेत खरेदी करणारे, ते सुद्धा जे आहेत आपल्यापासून तुटतात आणि पाकिस्तान, इराण वगैरे इतर ठिकाणी जातात. माझं आपल्याला सांगणं आहे एकनाथराव शिंदे आणि मंत्री महोदय दोघांना, आपण त्वरित जे आहे भारत सरकारला सांगितलं पाहिजे की तुमचं वीस टक्के निदान जो काही हा निर्यात मूल्य आहे ते ताबडतोब हटवण्याची गरज आहे आणि ते होऊ शकतंय, फक्त तुम्ही जाऊन त्यांना ते सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्यात काय करता येईल आपल्याला? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपल्याला हे करता येईल की हा नेहमी नेहमी जो आहे उत्पन्न होणारा हा जो प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये जर आपण कांद्याचा खर्च पंधराशे रुपये, पन्नास टक्के नफा, साडे बावीसशे रुपये आधारभूत किंमत ठेवावी असंच राज्य सरकार आपल्या भारत सरकारला सांगेल काय? दुसरं असं आहे की तीन हजार रुपये भावापर्यंत कुठलाही निर्बंध लावू नये. तीन हजार ते जर चार हजार झाले तर मग एम ई पी लागू करावी आणि चार ते पाच हजार रुपये भाव गेल्यास मग एक्सपोर्ट ड्युटी तुम्ही लागू करा. सहा हजार रुपयाच्या वरती गेलं तर निर्यात बंदी करा. परंतु आता आज शेतकऱ्यांना खर्च सुद्धा मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्वरित जाऊन हा कायमचा एक फॉर्म्युला आपण त्यांच्याकडून मान्य करून घेणार काय? साडे बावीसशे रुपये आधार मूल्य किंमत त्याची ठरवली जाईल का कांद्याची? हा एक भाग. आणि त्याच्यानंतर जर कांद्याचा भाव वाढत गेला तर टप्प्याटप्प्यानं कशा रीतीनं त्याच्यावर आपल्याला टॅक्सेस लावता येतील हे सुद्धा मी सांगितलं. दुसरा आणखीन एक प्रश्न आहे की कदाचित मंत्री महोदय सांगतील की नाफेड, आम्ही त्यांना नाफेडना उतरवतो आहोत आणि त्यांच्या मार्फत खरेदी करतो आहोत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनात आणतोय, तिथे जे काय काहीतरी शेतकरी काही कंप कंपन्या वगैरे स्थापन करतात, हे नाफेडवाले जे त्या कंपन्यांना अधिकार देतात, गरीब शेतकऱ्याकडून जाऊन अतिशय खालच्या दर्जामध्ये ह्या कंपन्या तो कांदा विकत घेतात, आपल्याकडे स्टोअर करतात आणि नंतर भाव वाढल्यानंतर मात्र जे आहे तो बाहेर काढतात. त्याच्यामुळे शेतकरी तर मरतो आणि मधले जे काही काय असतील, कदाचित राजकारणी असतील, काही पुढारी असतील, त्यांचं ते फावतं. म्हणून या नाफेडनं सुद्धा जे आहे साडेबावीसशेच्या खाली जो आहे तर त्याच्यावरतीच कांदा खरेदी केला पाहिजे किंवा त्याने मार्केटमध्ये उतरलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी जे काही आपला प्रश्न निर्माण उभे केलेले आहेत हे सातत्यानं निर्माण होणारा हा प्रश्न आहे आणि म्हणून जे आता सूचना मी केलेल्या आहेत त्या घेऊन त्वरित राज्य सरकार भारत सरकारकडे जाईल आणि त्याच्यावर हा उपाय शोधेल काय.
Bureau report, S B N Marathi, Nashik.